त्यामुळे मुलांना प्रवामी भाषा समजत नव्हती. मग आम्ही वेगवेगळ्या उपक्रमातून आदिवासी संस्कृती धरून वेगवेगळ्या उपक्रमाचे आयोजन केलं आणि त्यांच्याच भाषेतून मुलांना शिकतं केलं. आज घडीला सर्व मुलांना वाचता येतं, लिहिता येतं. आणि या उपक्रमापैकी काही उपक्रमाचा उल्लेख करतो, जसं ताडीच्या फांद्यापासून बाराखडी तक्ते तयार केले, त्यानंतर दगडावर शब्दलेखन केलं, त्या शब्दापासून वाक्य तयार करतात मुलं, शब्द वाचतात. त्यानंतर धूळपाटीचं तयार केली गोटूरच्या परिसरामध्ये, त्यानंतर ताडीचे फळे बनवले, त्यानंतर स्मृतिफलक, पानावर, बांबूवर, खांबावर वेगवेगळे अक्षर लिहिले आणि द्विभाषिक चार्टसुद्धा तयार केले. त्या चार्टचा उपयोग मुलांना तर झाला, त्यापेक्षा मला जास्त उपयोग झाला, कारण की ते शब्द लोकांच्या विचारविनिमयातून लोकांना विचारून लिहिलेले आहेत. ते काय काय नवीन शब्द होते. मग ते चार्टद्वारे नेहमी ये जा करत असल्यामुळे आणि तिथं नेमकी डोळ्यावर पडत असल्यामुळे ते शब्द आम्हाला पाठ होऊ लागले. मग ती माडिया भाषा मला आत्मसात झाली आणि माडिया भाषा आत्मसात झाल्यानंतर मलाही मुलांना त्यांच्या भाषेत शिकवणं नाही अवघड झालं. गोड केस म्हणता. हा.
एक, दो, तीन, चार, पाच.
हा, येस म्हणता. बेस म्हणा, बेस वाचा. हा, धन्यवाद. बरोबर आहे. जाते त्याच्या मागे दोन अक्षर लिहिलेले आहे. तू वाचलेलं अक्षर दाखवायचं इकडे. त्याच्या पाठीमागे दुसरं अक्षर लिहिलं आहे ना, त्याच्यामुळे. हा. ठीक आहे का? असं, हा. मोठं करायचं. Very good. टाळ्या वाजवा. छान लिहिली. असं लिहायचं स्पष्ट. टाक असंच टाक. मोबाईलला.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. वाचते.
क, क, र, ज, ज, जा, डा, जी, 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 जू, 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 जे, जे, ज, जो, जौ, जन, झा.
काय, कोणता शब्द आहे?
मा, मा.
मामा.
सद्यस्थितीत शाळेमध्ये ते एकमेव शिक्षक असून त्यांनी स्थानिक बाबींचा उपयोग करून अतिशय गुणवत्तापूर्ण व टिकाऊ साहित्य तयार केले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनाला वाव मिळतो, मग ते तक्ते असो किंवा इतर पानांपासून बनवलेले साहित्य.
आपला काडील वर्षाने वेगवेगळे उपक्रमाची मांडणी करून देते आणि आपला वेगवेगळ्या कार्यशाळा त्याचे बनवितो आणि ते शिक्षण मुलांना देत आहे. आणि ताडीच्या पत्रांवर, आपल्या बोर्डावर लिहून माझ्या गोंडी भाषेतून आपलं ते करून मुलांना शिकवते.
मुळे काय होते की मुलगा सुद्धा अभ्यासाविषयी आवड तयार होते, मुलगा.
म्हणजे गुरुजी शिक्षण इस्तो मुलके दास्तो सुट्टी असे असके आपुन पिल्लो पेकुन काल गुरुजी बाता मारसला येतो.
अंदु आंदु मत्तिंगा इपसी फलासी खा तो सोपे जबा की कनिज विचार की तो पे गोटु दल पे जागी तो मावा नाटे नोर मानवल पे खा।